आज आठवडी बाजाराचं आयोजन केलेलं आहे. या आठवडी बाजारासाठी गावातील प्रथम नागरिक सन्माननीय सरपंच साहेबराव सलगर, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आनंदकुमार शिंदे, त्याचबरोबर ग्रामपंचायत इतर पदाधिकारी, सदस्य, माजी आजी माजी सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर ग्रामस्थ, या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय दत्तात्रय माने सर, त्यांचा सर्व स्टाफ व ग्रामस्थ, त्याचबरोबर पालक आणि विद्यार्थी. खरं तर ग्रामीण भागामध्ये या बाजाराचं नियोजन करण्यामागचा एवढा हेतू एकच आहे की या लहान मुलांना व्यवहाराचं ज्ञान व्हावं, कारण का पुस्तकाचं ज्ञान तर दिलं जातं, पण आर्थिक आर्थिक ज्ञान ज्या पद्धतीने हिशोब, कारण मुलगा जर सातवीपर्यंत गेला तर त्याला कधी कधी आपल्या आर्थिक बेरीज येत नाही किंवा गणिताचं मॅथ्स त्या ठिकाणी येतो आणि त्याला हिशोब यावा, त्याला व्यवहारिक ज्ञान मिळावं म्हणून या आठवडी बाजाराचं नियोजन केलं. या आठवडी बाजाराचं उद्घाटन या ठिकाणी सारोळे ग्रामपंचायत सरपंच साहेबराव सलगर आणि शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आनंदकुमार शिंदे आणि या शाळेचे मुख्याध्यापक या तिघांनी करावं अशी त्यांना मी विनंती करतो.
शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. शाळेचा आम्हाला आहे अभिमान, शाळेचा आम्हाला आहे अभिमान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. मनुष्याच्या जीवनाची सुरुवात होते इथून, अनेक विद्यार्थी हुशार झाले इथे शिकून. शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान, शाळेने या माझ्या किती घडविले विद्वान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.
इथे लय गर्दी पडली बघ भेळ.
अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. अ आ इ ई श्री गणेशा किती गिरवले धडे, लोक त्यांच्या कीर्तीचे गाती पोवाडे. हिने घडविल्या किती किती विभूती महान, हिने घडविल्या किती किती विभूती महान. शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान छान, शाळा माझी छान.
गँग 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 सरकले आईला मधनं मधनं ए लात घालल्याशिवाय सोडणार नाही.
चला चला
जाऊ का बाय.
चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, चला चला गाऊ चला आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. फुलपाखरांचे पंख घेऊनी उडू बागडू धुंद होऊनी, फुलपाखरांचे पंख घेऊनी उडू बागडू धुंद होऊनी, वाऱ्या संगे नाचू चला, वाऱ्या संगे नाचू चला छेडूया तराणे, वाऱ्या संगे नाचू चला छेडूया तराणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे. फुला फुलाचे रंग घेऊया, झाडे जशी उंच तसे उंच होऊया, फुला फुलाचे रंग घेऊया, झाडे जशी उंच तसे उंच होऊया, हिरवे हिरवे रान सारे, हिरवे हिरवे रान सारे, हिरवी हिरवी पाने, हिरवे हिरवे रान सारे, हिरवी हिरवी पाने, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे, आनंदाचे गाणे गाऊ आनंदाचे गाणे.